संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन ब्रांच मोहोळ यांच्या वतीनं आज दिनांक 24/4/2025 रोजी मानव एकता दिनानिमित्त भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन सोलापूर झोनचे प्रचारक महात्मा आदरणीय श्री भगवान अप्पा जाधव वेळापूर यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरासाठी मोहोळ तालुक्यातील सर्व भाविक भक्तांनी येऊन रक्तदान करून मानवतेच्या कार्यात सहभाग नोंदवलाय. या रक्तदान शिबिरासाठी मोहोळ ब्रांचचे सर्व महापुरुष, माता बहिणजी व सेवादल उपस्थित होते. तसेच या रक्तदान शिबिरासाठी सिव्हिल ब्लड बँक व दमानी ब्लड बँक यांचं योगदान लाभलंय. आलेल्या सर्व रक्तदात्यांचं आध्यात्मिक सत्संगसाठी उपस्थित महापुरुष व माता बहिणजी यांचे मोहोळचे ब्रांच मुखी नामदेवजी काळे महाराज यांनी आभार मानले.
प्रेमाने बोला. आज मानव एकता दिन निमित्ताने मोहोळ संत मंडळ ब्रँच मोहोळ यांच्या वतीनं आज भव्य रक्तदान शिबिर मोहोळमध्ये आयोजित केलेलं आहे आणि हा मानव एकता दिनानिमित्त या निमित्तानं आज इथे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. या ब्लड निरंकारी मंडळाला आशिया खंडामध्ये मोठं पारितोषिक प्रथमतेचं ब्लड डोनेशन केल्याबद्दल आम्हाला मिळालेलं आहे. हा आम्हाला मोठा अभिमान आहे आणि त्याचबरोबर या ज्याने ज्याने आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा असाच आशीर्वाद द्या ही अपेक्षा बाळगतो. प्रेमाने बोला.